हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. नवीन दिवसाची मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज चला आता सकाळी घरातली सगळी कामे आटपून झालेली आहेत आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ दीड वाजलेले आहेत. आणि काय झालं, एक दोन तीन दिवस झालं शौर्यची तब्येत थोडीशी बरी नाही आहे, त्यामुळे सकाळी तो जरा थोडंसं झोपला होता, तेवढ्यातच पटपट कामे आटपून घेतली, कारण परत पोरं खूप त्रास देतात म्हटलं. त्यामुळे मग घरातली सगळी काय भांडी, कपडे, लादी सगळी कामे आटपून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथं बघू शकता. आणि त्याचबरोबर आज मला त्याच्यासाठी बनवायच्या आहेत खोबऱ्याच्या बर्फ्या, म्हणजे खोबऱ्याची बर्फी बनवायची आहे. काय झालं रविवारी म्हणजे मी म्हटलंच पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, नव्याची पौर्णिमा असल्याकारणाने नैवेद्य वगैरे देवाला बनवला होता आणि खूप सारे खोबरे म्हणजे नारळ फोडले होते, त्यामुळे खोबरं फ्रीजमध्ये होतं. म्हटलं आता तसंच खराब होऊन जाण्यापेक्षा पोरांना थोडंसं पौष्टिक काहीतरी भेटावं, कारण शौर्याचं हल्ली इतकं चाललंय की त्याला फक्त आणि फक्त बाहेरचंच खावं वाटतंय, जे की कुरकुरी पॅटीस म्हणा किंवा वडापाव म्हणा अशाच गोष्टी तो खायला लागलाय. आणि घरामध्ये चपाती वगैरे खायचं त्यानं पूर्णपणे अवॉइड केले आणि मला तर वाटतंय त्यामुळेच कदाचित त्याची तब्येत बिघडत असावी. म्हणून म्हटलं मग चला आज घरच्या घरी खोबऱ्याची बर्फी बनवूया आणि मी ते पण तुमच्यासोबत recipe पूर्ण शेअर करणार आहे डिटेलमध्ये, कारण प्रत्येकाच्या घरी एक ना दोन लहान मुले असतातच आणि त्यांना अशा पौष्टिक गोष्टी देणं खूप गरजेचं असतं. आता मी तुम्हाला माझ्या पद्धतीने माझी recipe शेअर करणार आहे, जसे की मला मी म्हणजे माझ्या मम्मीचीच ती recipe आहे, मी तिच्याकडून शिकलेली आहे. आणि चला आता ती recipe पण शेअर करते. शिवाय माझा जो काही आजचा आजचं दुपारचं थोडंसं थोड्यातलं थोडं म्हणजे अगदी थोडंसं जे काही रुटीन आहे ते पण शेअर करते, त्यामुळे कंटिन्यू राहा. पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण असेच blogs असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हा सगळ्यांसाठी अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर चला आता वेळ न घालवता आपण recipe कडे वळूया. तर इथं तुम्ही बघू शकता शौर्यची थोडीशी तब्येत खराब झालेली आहे, त्यामुळे त्याचं सारखं सारखं रडायचं वगैरे सुरू आहे. आणि ही बघा इथं श्रीजा अशी बसलेली आहे, तिचं झोपून झालेलं आहे आणि ती झोपेतून आता उठलेली आहे. आता म्हटलं चला त्यांना खोबऱ्याची बर्फी करून देऊया. सकाळीच म्हटलं शौर्यला तुला मस्त अशी खोबऱ्याची बर्फी करून देते, तेव्हापासून त्याचं सुरू आहे मम्मी लवकर बनव लवकर बनव. तर चला आता बनवूया बर्फी.
तर एव्हरीवन इथे मी दोन तीन नारळाचे जे आहे ते खोबरे घेतलेलं आहे आणि आत्ताच अमावस्या वगैरे झाली किंवा देवदर्शनाला गेले होते, त्यामुळे बराचसा खोबरा जो आहे तो शिल्लक राहिला होता. म्हटलं चला आता पोराला बनवून देऊयात लाडू, कारण पौष्टिक पण असतात आणि खोबऱ्याचे लाडू खरंच खूप चांगले असतात शरीराला. जर तुमच्या घरात लहान मुले वगैरे असतील ना तर त्यांना एकदा नक्की करून द्या, खूप आवडीने खातील. आमच्या शौर्याला म्हणजे माझ्या शौर्याला खूप आवडतात. तो म्हणला की मम्मी मला खोबऱ्याची बर्फी करून दे, आणि म्हणून मग चला म्हटलं पटपट बनवून घेते. आणि तसं बघायला गेलं तर पोरांकडे बघता बघता वेळ लागतो म्हणताना मग मी इथं दुपारीच बनवायला घेतलं होतं. आता इथं ओलं खोबरं आहे बरं का, ते थोडंसं किसून घेण्यापेक्षा मी इथं चिरून घेते, कारण मी इथे मिक्सरला लावणार आहे, कारण मला पोरांकडनं लक्ष देता देता ते होत नाही, खूप वेळ लागतो म्हणताना मी डायरेक्ट मिक्सरलाच लावणार आहे. मात्र यापेक्षा तुम्ही जर खोबऱ्याच्या म्हणजे किसणीने ज्यावेळेस किसून घेतलात ना तर अजून थोडेसे टेस्टी होतात, खूप छान त्याच्यामध्ये कण किंवा रस असतो. कारण मिक्सरला लावण्यापेक्षा हाताने केलेल्या गोष्टीला खूप छान टेस्ट असते. त्यानंतर इथं गॅस म्हणजे कढई ठेवली आहे गॅसवरती आणि कढई गरम झाल्यानंतर मी इथं दूध ॲड केले. तुम्ही दूध नाही की ॲड केलं तरीही चालतंय बरं का. मी इथं दूध ॲड केले कारण मी एक दोन दिवसात लगेच संपवणार आहे. जर तुम्ही लगेच संपवणार नसाल ना तर दूध अजिबात घालू नका, नाहीतर कुमट वास येतो. हल्ली आता उष्णता वाढली आहे त्यामुळे दुधाचं प्रमाण कमीच असावं किंवा घालूच नये. मी आता लगेच, मला खूप दिवस जात नाहीत, लगेच संपवून टाकणार आहे, त्यामुळे मग इथं मी दूध ॲड करते. आणि काय झालं आहे म्हणजे शौर्याला दूधच घालून पाहिजे, त्याला तशाच आवडतात म्हणताना मग त्याच्यासाठी बर्फी किंवा लाडू मी तसंच करायचं म्हणून ठरवलं आहे. आता इथं दूध जे आहे ते गरम होतं आहे तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या गोष्टी एलदोडे वगैरे मी इकडे चेचून घेते. आणि तुम्ही जर म्हणजे एलदोडे नाही घातलं तरी चालतंय, मात्र म्हणजे सुंठ बडीशेप म्हणा किंवा अशा ज्या गोष्टी आहेत की केसर म्हणा किंवा मी इथं आता हे सुद्धा घालणार आहे बरं का, म्हणजे काय म्हणतात त्याला काजू बदामसुद्धा ॲड करणार आहे, तुम्हाला पुढे समजेलच. तर दूध थोडंसं उकळी मारायला लागल्यानंतर आपल्याला जे काही बारीक केलेलं खोबऱ्याचा किस असतो तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. आता इथे मी वल्लं खोबरं घेतलं आहे, जर तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल तरीसुद्धा चालतं आहे. त्यानंतर वरून इथं मी तूप ॲड करते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जे की दूध आहे ते आटरून खोबऱ्यामध्ये पूर्ण मॅग्नेट झालं पाहिजे, मस्त असं आटरून गेलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला मिक्स करायचे. त्यानंतर मी इथं थोडीशी एक चिमटभर पिठी साखर ॲड करते. याचं कारण असं, पिठी साखर पूर्ण आटरून धरते त्यामुळे. आणि तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार म्हणजे प्रमाण जे आहे ते तुमच्या अंदाजानुसार ॲड करू शकता, तुमच्या आवडीनिवडीनुसार. आता इथं मी थोडंसं एलदोड वगैरे बारीक कुटून घेतले ते पण ॲड करते. आणि थोडंसं काजू बदामचे तुकडे पण मी इथे चेचून घेतलेले आहेत, तुकडे केलेले नाही आहेत, कारण आमच्या शौर्य म्हणजे त्याच्यात दिसलं ना तर तो काढून टाकतो, त्याला आवडत नाही, म्हणून मग मी बारीक एकदम चेचूनच त्याच्यामध्ये ॲड केले. कारण पोरांना काजू बदाम किती शरीराला चांगलं असतं ना हे मी तुम्हाला सांगायची अजिबात गरज नाही. तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील ना तर असे लाडू किंवा अशा खोबऱ्याच्या बर्फ्या नक्की करून द्या. बाहेरचा पास्ता, बर्गर वगैरे असल्या गोष्टी आणून देण्यापेक्षा, कुरकुरी वगैरे देण्यापेक्षा अशा गोष्टी देत चला, कारण पोरं पौष्टिक खातील तरच आणि तरच त्यांचं जे की विकास आहे किंवा त्यांचं आयुष्य आहे ते पूर्ण म्हणजे लाँग असणार आहे. कारण हल्ली काय काय आजार वाढलेले आहेत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तर लालसर होईपर्यंत अशा प्रकारे आपल्याला आटरून घ्यायचं, पिठी साखर घालायची आणि त्यानंतर आटरून घ्यायचं. मी आता तुम्हाला इथं चमच्याभरच घातलेली दिसली असेल, मात्र मी इथं भरपूर घातलेली आहे बरं का अंदाजानुसार. कारण मी ज्यावेळेस इथं व्हिडिओ म्हणजे साखर घातली ना त्यावेळेस क्लिप सुरू करायचं म्हणजे व्हिडिओ मोबाईल स्टार्ट करायचाच व्हिडिओ विसरून गेले, त्यामुळे तो राहिला आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्या. आता बघू शकता इथं साखर कशी अशा प्रकारे कढईला अटॅच झालेली आहे किंवा करपलेली आहे. असं लालसर होईपर्यंतच करपवायचं, जेणेकरून बर्फी किंवा लाडू जो आहे तो थोडेसे जास्त दिवस टिकतोय.
ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. बर्फी करण्यासाठी गरमागरममध्येच करून घ्यायचं आणि साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी डिटेल सांगितलं नाही, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनुसार वेगवेगळे प्रमाण वापरलं जातं आहे त्यामुळे. आणि तुम्ही बरेच जण म्हणाल की क्वांटिटी वगैरे काही सांगितली नाही, तर प्रत्येकजण वेगवेगळे म्हणजे प्रत्येकाच्या घरात मेंबर्स जास्त असतात, कुणाच्यात कमी असतात, कुणाला कमी करायचं असतं, कुणाला जास्त करायचं असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. आणि असं काही नाही, एखादी गोष्ट जरी जास्त झाली ना तर ते मॅच होऊन जाते. मात्र दुधाचं प्रमाण, दूध जर तुम्ही म्हणजे लगच्या लगेच संपवणार असाल एक दोन दिवसात तर तुम्ही दूध ॲड करू शकता. नसेल तर तुम्ही खूप दिवस बनवून ठेवणार असाल तर मग दूध अजिबात घालू नका, फक्त साखरेमध्येच व्यवस्थित त्याचा रस काढून व्यवस्थित हे करून घ्या. आता वरून थोडंसं मी इथं काजू बदाम ॲड करते आणि व्यवस्थित असं मॅश करून घेते, म्हणजेच हे करून घेते. आणि त्यानंतर मग आपण थोडंसं गार व्हायला ठेवणार आहोत आणि मगच बर्फी सॉरी हां बर्फी जी आहे ती कट करणार आहोत. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट दिला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्या घरामध्ये फॅमिली मेंबरमध्ये जर कोण लहान मुले असतील तर त्यांना त्यांच्या आईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांच्या मुलांनासुद्धा असे छान छान पौष्टिक लाडू खायला मदत होतील. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे. आता मी इथं थोडे वेळ प्रेस करून ठेवलं होतं. आता आपण बघूया कशा प्रकारे झालेलं आहे. बघू शकता पूर्ण आटरलेलं आहे आणि व्यवस्थित मॅग्नेट पण झालेलं आहे. आता मी इथं व्यवस्थित बर्फी करून घेते आणि खोबरं असल्याकारणाने थोडंसं इकडं तिकडं होतं, मात्र काही काळजी करायची नाही, आपल्याला कुठं त्याला नाचवायला न्यायचं आहे, पौष्टिक खाल्लं म्हणजे झालं, बरोबर ना. तर अशा प्रकारे आपल्याला हे करून व्यवस्थित त्याच्या प्लेट्स काढून मोठमोठ्या बर्फ्या करून व्यवस्थित तुम्ही पॅक करून ठेवू शकता किंवा तुमच्या मुलाला टिफिनमध्ये वगैरे देऊ शकता किंवा मोठेसुद्धा आवडीने खातात. ठीक ठीक आहे, तर आता इथे recipe तर सांगून झालेली आहे. आता शिलाई मशीनची सेटिंग सांगणार आहे, ती म्हणजे जर तुमच्या शिलाई मशीनची खालची टीप व्यवस्थित येत नसेल तर काय करायचं, स्टेप बाय स्टेप सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे अगदी कंटिन्यू राहा. तर बघू शकता इथे शिलाई मशीन जी आहे ती जाम झालेली आहे, कापड पुढे सरकत नाही आहे, टीप तर व्यवस्थित घेते मात्र खालची टीप काही व्यवस्थित येत नाही. बघू शकता इथं खालती दोरा गोळा होतोय. जर असा प्रॉब्लेम झाला तर काय करायचं ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढे सांगते, त्यामुळे कंटिन्यू राहा. तर इथं तुम्ही बघू शकता शिलाई मशीनमध्ये दोरा जास्त अडकण्याची शक्यता असते, त्यामुळे आता इथं शिलाई मशीन आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला ओप उचलून ओपन करून घ्यायचे आहे, कारण मेन प्रॉब्लेम असणार आहे तो म्हणजे शटलमध्ये शटलमध्ये दोरा अडकला आहे, त्यामुळे हे प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत. तर लक्षात ठेवा, जर शटलमध्ये दोरा अडकला तर शिलाई मशीन जड येते किंवा थांबून थांबून चालते आणि टीप व्यवस्थित येत नाही, खालची टीप बिघडते, टीप व्यवस्थित बसत नाही, असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. एका शटलमुळे खूप काही प्रॉब्लेम होतात असं म्हटलं जातं, किंवा सेटल जे आहे ते पूर्ण शिलाई मशीनचं हृदय आहे, ते जर बंद पडलं किंवा त्याच्यामध्ये छोटीशी जरी क्लिप अडकली, दूध धागा अडकला ना, तर बघू शकता आता इथे किती मोठा धागा अडकला आहे. त्यामुळे ती मशीन जी आहे ती जाम झाली, कापड पुढं सरकत नव्हतं, मशीन पण अजिबात चालत नव्हती आणि त्यामुळे खूप इरिटेट होतं. ठीक आहे, तर आता शटल जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला ओपन करून व्यवस्थित क्लीन करून अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप बसवायचं आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल शटलबद्दल सांगितले, मात्र प्रत्येक वेळेस सांगत बसत नाही. मात्र तरी पण म्हटलं चला, काय होतं आहे, तुम्ही जुने जे ते व्हिडिओ आहे ते तुम्हाला कधी सापडणार म्हणताना मग ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल तर प्लीज कमेंट करा छान छान आणि व्हिडिओला पण एक लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, कारण पूर्णपणे म्हणजे आता जरी सबस्क्रायबर कंप्लीट झाले असेल, चॅनल मॉनिटाईज झालं असेल तर आपल्याला पूर्ण खूप पुढं जायचं आहे. आणि तुम्ही मला छान छान कमेंट करा, तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंट करून सांगा, जेणेकरून मी छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येईन तुमच्यासाठी. तर आता मशीन जे आहे ते व्यवस्थित मी लावून घेतले. सुरुवातीला आता बॉबिनमध्ये दोरा भरून घेते, कारण एका कस्टमरची कुर्ती जी आहे तिला फिटिंग करायची आहे, मला अल्टर कला करायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये शिलाई मशीन असेल ना तर तुम्ही माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, कारण शिलाई मशीन रिलेटेड काहीही प्रॉब्लेम असतील तर त्या त्याचं सोल्युशन तुम्हाला माझ्या चॅनलवरती नक्कीच पाहायला भेटणार आहे. शिवाय माझे ट्रॅव्हलिंग blogs, ले डेली ब्लॉग, त्याचबरोबर माझं लाईफस्टाईलसुद्धा पाहायला भेटणार आहे. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी छान छान कमेंट करून सांगा, कारण माझ्या चॅनलला बराचसा रिस्पॉन्स भेटत नाही आहे. सो प्लीज मला कमेंट करा, तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील मला नक्की सांगा. ठीक आहे, तर आता इथं बॉबिन जो आहे तो भरून झालेला आहे आणि आता आता आपण सुरू करणार आहोत ती म्हणजे स्टिचिंग. आता इथं तुम्ही बघू शकता मी धागा ज्यावेळेस काढला आहे ना, आता शिलाई करताना मशीन अगदी स्मूथली कंटिन्यू न थांबता व्यवस्थित चालते आणि टीपसुद्धा एकदम छान चालते. इतकी छान मशीन सर्व्हिस करते ना, खूपच मस्त करते. त्यामुळे म्हणते चॅनलला सबस्क्राईब करा, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटतील. बघू शकता शिलाई मशीनचा तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. जर तुमच्या शिलाई मशीनच्या सेटलमध्ये धागा अडकला असेल किंवा गंज वगैरे चढला असेल, धूळ वगैरे अडकले असतील तर मग टीप व्यवस्थित येत नाही, त्याचबरोबर मशीन चालत नाही, थांबून थांबून चालते आणि कापडवरती टीप पण परफेक्ट बसत नाही. समजलं? एक प्रॉब्लेम झाला तर काय काय फेस करावं लागतं किंवा किती प्रॉब्लेम क्रिएट होतात बघू शकता. सेटलमध्ये किंचितसा जरी दोरा अडकला ना तरी हे प्रॉब्लेम क्रिएट होतात. बघू शकता किती छान टिपा वगैरे आलेल्या आहेत. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग, या गोष्टी यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ खूप आवडला असेल किंवा तुम्हाला खूप छान छान motivetion झालं असेल अशी मी आशा करते. थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. चला भेटूया, बाय.